हार्दिक पांड्या, जसप्रीत बुमराह आणि हर्षदीप सिंग यांच्या भेदक गोलंदाजीच्या जोरावर भारतानं टी ट्वेंटी वर्ल्ड कपवर नाव कोरलंय. अखेरच्या चार षटकांमध्ये भारतीय गोलंदाजांनी सामना फिरवला. चोवीस चेंडूवर दक्षिण आफ्रिकेला सव्वीस धावांची गरज होती. यावेळेस पांड्या, बुमराह आणि अर्शदीप सिंग यांनी भेदक मारा केला. त्याला सूर्यकुमार यादवच्या फिल्डिंगची जोड मिळाली. भारतीय संघाच्या या नेत्रदीपक कामगिरीचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील अभिनंदन केलंय. त्यांनी टीम इंडियाच्या अभिनंदनासाठी एक्स या सोशल मीडिया माध्यमावर शुभेच्छा संदेश देणारा खास संदेश प्रसिद्ध केला. भारताच्या विजयानंतर भारतीय संघाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. या विजयानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील भारतीय संघाचं अभिनंदन केलंय. एक्स या समाज माध्यमावर पोस्ट करत त्यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये टीम इंडियानं साऊथ आफ्रिकेचा पराभव करत इतिहास रचला. आयसीसी ट्रॉफीचा अकरा वर्षांनी दुष्काळ भारताच्या शिलेदारांनी संपवला. वर्ल्ड कपची फायनलचा थरार अगदी शेवटच्या ओव्हरपर्यंत श्वास रोखून ठेवणारा होता. भारतासाठी या विजयानंतर सर्वत्र आनंद व्यक्त केला गेला. भारतीय टीमच्या विजयानंतर वरळीमध्ये जल्लोष केला गेला. डोंबिवलीच्या फडके रोडवर तरुणाच्या चेहऱ्यावर भारताच्या विजयाचा आनंद दिसला. भारत माता की जय असा जयघोष करत भारतीयांनी आनंद साजरा केला. डोंबिवलीमध्ये तरुणाई मोठ्या संख्येनं संख्येनं रस्त्यावर उतरली होती. भारतानं दुसऱ्यांदा टी ट्वेंटी वर्ल्ड कपवर नाव कोरलं. उपराजधानी नागपूरमध्ये क्रिकेट प्रेमींनी आनंद उत्सव साजरा केला. ढोल ताशाच्या गजरात हातात तिरंगा फडकवत फटाक्याची आतषबाजी करत क्रिकेट प्रेमींनी जल्लोष केला. भारतानं दक्षिण आफ्रिकेला पराभूत करून इतिहास रचला. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध झालेल्या अटीतटीच्या सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेचा सात धावांनी पराभव केला आणि तब्बल सतरा वर्षानंतर टी ट्वेंटी वर्ल्ड कपवर नाव कोरले. भारतीय टीमच्या विजयानंतर मुंबईमध्ये ठिकठिकाणी विजयाचा जल्लोष साजरा केला गेला. टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या अंतिम सामन्यात टीम इंडियानं दक्षिण आफ्रिकेला धूळ चारली. शेवटच्या काही षटकात टीम इंडियानं विजय संपादित केला. त्यानंतर पुण्यामध्ये सुद्धा तरुणाई रस्त्यावर उतरली आणि पुण्यामध्ये तरुणाईनं गुडलक चौकामध्ये जल्लोष साजरा केला.
तर भारतानं वर्ल्ड कपवर नाव कोरल्यानंतर ठाण्यामध्ये सुद्धा आनंदोत्सव साजरा केला गेला. ठाण्यामध्ये सुद्धा मोठ्या संख्येनं नागरिक हे रस्त्यावर उतरले होते. भारताला टी ट्वेंटी वर्ल्ड कपचं दुसऱ्यांदा विजेतेपद मिळवून दिल्यानंतर संघाचा कर्णधार रोहित शर्मा आणि अनुभवी फलंदाज विराट कोहली या दोघांनी मोठा निर्णय घेतलाय. रोहित शर्मा आणि विराट कोहली आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेटमधून निवृत्त होण्याचा या दोघांनी सुद्धा निर्णय घेतलाय. महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणून ओळख असलेल्या आंबोलीत वर्षा पर्यटनासाठी पर्यटकांची मोठी गर्दी झाली आहे. निसर्गानं बहरलेली आंबोली आता गर्दीनं सुद्धा बहरून गेली आहे. डोंगर दऱ्यात उतरणारे ढग, डोंगरांच्या कडेकपारीतून कोसळणारे धबधबे, रिमझिम पाऊस, सर्वत्र पडलेली दाट धुक्याची चादर यामुळं पर्यटक मोठ्या संख्येनं या ठिकाणी येत आहेत. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं मागील काही महिन्यांपासून घाटकोपर अंधेरी वर्सोवा मेट्रो एक मार्गिकेचं अधिग्रहण करण्याची प्रक्रिया सुरू केली होती. मात्र निधीची टंचाई आणि मेट्रो एक मार्गिकेच्या आर्थिक व्यवहाराबाबतच्या काही अडचणींमुळे एम एम आर डी एनं मेट्रो एकचं अधिग्रहण रद्द करण्यासंबंधीचा प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवला होता. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत नुकतीच या प्रस्तावाला मंजुरी दिली गेली, त्यामुळे मेट्रो एकचे अधिग्रहण रद्द झालंय. राष्ट्रीय परिवहन महामंडळानं घेतलेल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियानांतर्गत ब वर्गामध्ये भंडारा जिल्ह्यातील साकोली बस स्थानकाचा राज्यात पहिला क्रमांक आला असून या बस स्थानकाला पंचवीस लाखांचं बक्षीस जाहीर केलंय. नागपूर विभागातून लाखनी बस स्थानकाला सुशोभीकरण, आकर्षक रंगरंगोटी, मोकळ्या जागेमध्ये बाग बगीचा तसंच वृक्षारोपण याकरता शासनाकडून प्रथम क्रमांक हा दिला गेला आहे. राज्यामध्ये एक ते एकतीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये सिंगल यूज प्लास्टिक बंदीबाबतचा व्यापक मोहीम राबवण्याचे आदेश दिल्यानंतर त्याचा धागा पकडून आता महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागानं प्लास्टिक फ्री मार्केट ही संकल्पना साकारली आहे. तसंच आईस्क्रीमच्या कप ते प्लास्टिक चमच्यापर्यंत प्रत्येकावर कारवाई केली जाणार असून दंड सुद्धा आकारला जाईल असं सुद्धा नाशिक पालिकेनं निर्णय घेतला आहे. ज्ञानोबा माऊलीच्या पालखी सोहळ्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सहभागी झाले होते. वारकऱ्यांचा पेहराव करत मुख्यमंत्र्यांनी वारकऱ्यांसोबत संवाद साधला. ज्ञानोबा माऊलींचं दर्शन घेऊन मुख्यमंत्र्यांनी यावेळेस फुगडीचा आनंद सुद्धा घेतला.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडून भाविकांसाठी माफक दरात भोजन व्यवस्था केली गेली आहे. भाविकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी केलंय. विठ्ठल रुक्मिणी मंदिरात त्र्याहत्तर कोटी रुपयांच्या विकास आराखड्याची कामे सुरू आहेत. गाभारा, सोळखांबीचा तसंच चार खांबीचं काम पूर्ण झालंय. त्यामुळे आषाढी यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविकांसाठी यंदा दर्शनासाठी काही बदल असतील, जेणेकरून भाविकांना मूळ रूपातील मंदिर पाहता येईल अशी माहिती मंदिर समितीकडून दिली गेली आहे. पुण्यामध्ये संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालखीचं आगमन होणार आहे. यासाठी मोठी वाहतूक वाहतूक कोंडी होईल. ही वाहतूक कोंडी टाळण्यासाठी वाहतुकीत बदल केले गेलेत आणि संबंधित बदल गुगल मॅपवर नागरिकांना कळवण्यात आलेले आहेत.